शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या मिर्जेतील जिल्हा कार्यालयाला भेट दिली खासदार संजय राऊत आणि आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यात सविस्तर चर्चा झाली तत्पूर्वी खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं महाआघाडीतील नेत्याने महायुतीतील घटक पक्षाच्या सांगली जिल्ह्यातील नेत्याची भेट घेऊन चर्चा केल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान संकटात आले आहे संविधान बदलण्यासाठी भाजप बहुमत मिळवण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी भाजपला सत्तेच्या बाहेर घालवणं गरजेचं आहे असं सांगून खासदार संजय राऊत पुढे भाजपचा एक एक खासदार आपल्याला कमी करायचा आहे भाजपचा चारशे पारचा नारा हा जेमतेम दीडशेच्या आत आणायचा आहे असंही खासदार संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं आर बी आयचे मिरजेतील कार्यालय छोटंसं आहे मात्र इथली लोक प्रेमळ आहेत चंद्रहार पाटील खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आरपीआयला मोठं कार्यालय बांधून दिलं जाईल जर त्यातही अडचण आली तर माझ्या खासदार निधीतून मिरजेत कार्यालय उभा करून दिले जाईल असं आश्वासन खासदार संजय राऊत यांनी यावेळी दिले आणि सगळे त्यांचे सहकारी यांनी ते मला बोलवलं आणि मला इथे येता आलं त्यांच्या कार्यालयामध्ये छोटस कार्यालय पण फार प्रेमळ माणस इथे चंद्रहारला सांगेन सरदार झाल्यावर आधी यांचं कार्यालय असं मोठं विस्तारित करून <laughs> <laughs> आणि जर काही गडबड असेल तर माझ्याकडे माझ्या फंडातून करून ते करते ते इकडे खासदार होणार तुमच्या सगळ्यांच्या आणि हा छान जागा अगदी मुख्य रस्त्यावर लोक जाता येत नाही आणि तुम्ही इतकं छान नीट जशी आमच्या मुंबईला शाखा असतात शिवसेनेच्या अशा मोक्याच्या जागेवर आणि मस्त जागा आढळून ठेवलेल्या आहेत अस <esta> <ś Kanata> <laughs> पाहिजे लोकांना येण्या येण्यासाठी अत्यंत सोयीची जागा कार्यालय लहान असलं तरी चालेल लोकांची सुविधा पटकन आलो आणि तुमची उत्तम हे महाविकास आघाडीला आपण पाठिंबा ला दिलेला आहे लक्षात घ्या आता आपल्याला मैदानात उतरायचं आहे आपल्याला लोकांना सांगायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संकटच आहे सध्या संविधान बदलण्याची आपल्याला उधळून लावायचं भाजपचा एक एक खासदार आपल्याला कमी करायचा आहे तरच त्यांचा चारशे पाच तो नारा आहे ना तो अंतिम दीडशे पार वर मी प्रत्येक जागेवर राज्यात लक्ष घालतो आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे नागरिकाची त्यांचं शाहू मुलं आंबेडकरांवर प्रेम आहे श्रद्धा आहे सगळ्यांचा आभार आणि मी पुन्हा एकदा सांगितलं आलो पुन्हा आठवत विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याविषयी नाराजी व्यक्त करत आर पी आय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी महायुतीमध्ये आर पी आय पक्षाला दुय्यमपणाची वागणूक मिळत असल्याबाबतचा आरोप केला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी शिर्डी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ आर पी आयसाठी मागितला होता या मतदारसंघात आर पी आय निवडणूक लढवली असती तर पक्षाला चिन्ह मिळण्यासाठी त्याचा उपयोग झाला असता मात्र मतदारसंघ सुद्धा देण्यात आला नाही आणि स्थानिक पातळीवरील आरपीआयच्या कार्यकर्त्यांना महायुतीमध्ये मान सन्मान मिळत नसल्याबाबतही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलं सांगली जिल्हा लोकसभेची या ठिकाणी निवडणुका चालू आहेत प्रसार आणि प्रचारासाठी आमचे या सांगली जिल्ह्याची नवीन इच्छुक उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील साहेब आणि त्यांचे मार्गदर्शक मुंबईचे महाराष्ट्र राज्यसभेचे खासदार संजयजी राऊत साहेब आज या जनसंपर्क कार्यालय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ऑफिसला भेट देऊन या ठिकाणी आमची चर्चा घडवून आणली विषय असा होता की दहा वर्ष झाले की भारतीय जनता पार्टीचे आमचे खासदार संजय काकाजी पाटील या ठिकाणी आहेत परंतु भारतीय जनता बरोबर असणारा जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाला कुठल्याच कार्यकर्त्याच्या कार्यालयाला किंवा कुठल्याच मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना आज रोजी भारतीय जनता पक्षानं विश्वासात घेतलं नाही म्हणून आज आम्ही मिरज शहरातून सांगली जिल्ह्यातून आम्ही नाराज आहोत कारण राष्ट्रीय नेता रामदासजी आठवले साहेबांनी शिर्डी मतदारसंघ व सोलापूर मतदारसंघ तिने मागणी केली होती की दोन मतदारसंघ जर आम्हाला मिळाला असतं तर आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाला मान्यता मिळाली असते मान्यता मिळाली असते आणि आमचं चिन्ह एखादा फायनल झालं असतं आज रोजी समाजातली कार्यकर्ते एस सी एस टी ओबीसी विजे एन टी या समाजातली कार्यकर्ते आज आमच्यासारख्या लीड करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारतात की आम्ही मतदान कोणाला करायचं आठवले साहेबांनी मोदी सरकारांनासुद्धा विनंती केली देवेंद्र फडणवीस साहेबांनासुद्धा विनंती केली की शिर्डी मतदारसंघ आणि सोलापूर मतदारसंघ तुम्ही आम्हाला द्या त्या दिल्या नसल्यामुळं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि पाच वर्ष आम्ही मागे गेलेलो आहोत माझं मत असंच आहे की कोणतर स्पष्ट बोललं पाहिजे तर, तर विरोध केला पाहिजे म्हणून मी करत नाही आहे खरोखरच या भारतीय जनता पार्टीला आठवले साहेबांनी यांची साधी युती होती हिने महायुती क केल्यामुळं आज भारतीय जनता पार्टी भारत देशामध्ये सत्तेत आली आम्हाला हळूहळू विसरू लागलेली आहे माझ्या आणि माझ्या नेत्यांना तिथं महत्व मिळत नाही किंमत मिळत नाही कोणतंही योजना आली तर माझ्या दलित शोषित पिढीना ती योजना मिळत नाही आहे म्हणून सत्तेचा वाटा जो मिळाला पाहिजे होता तो मिळाल्या नसल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते नाराज आहोत इथून पुढं आता निवडणुका चालू झालेली आहेत आम्हाला आमच्या समाजाचं पक्षाचं व बाबासाहेब आंबेडकरांनी जे का लोकशाही दिलेली आहे त्या महामंत्रावरती आम्ही चालत या ठिकाणी प्रयत्न करतो आहे आणि शंभर टक्के आम्ही विरोध दर्शवणार आहोत जय भीम जय भारत दोन दिवसामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माझी वरिष्ठ जिल्हा कार्यकारिणी जी कमिटी आहे त्या कमिटीबरोबर आमचं चर्चा होणार आहे आणि मी माझं प्रकट मत माझ्या कमिटीसमोर मांडणार आहे आणि त्या मताला तिने सहमत दिली पाहिजे अशी माझी विनंती आहे कारण तालुका तालुक्यातून तालुका अध्यक्षपासून जो कार्यकारिणी जो शाखा अध्यक्ष आहे त्यांचं पूर्ण दहा वर्ष खच्चीकरण व्हायला लागलेलं आहे आणि त्या कार्यकर्त्यांना जर जिवंत ठेवायचं असेल पक्ष वाढवायचं असेल तर आपल्याला सांगली जिल्ह्यात नव अखंड महाराष्ट्रात नव देशभर आपल्याला निर्णय बदलावं लागेल असं वरिष्ठांना मी विनंती करतो आदेश देतनं एक हात जोडून विनंती आहे आपल्याला निर्णय बदलावं लागणार आहे यावेळी शिवसेनेचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील माजी आमदार सुजित मिडचेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील आर पी आयचे जिल्हा सेक्रेटरी मिलिंद मेटकरी प्रभाकर नाईक नितेश वाघमारे भास्कर जगताप भीमराव बेंगलोरे डॉक्टर रविकुमार गवई प्रहिंद कांबळे प्रमोद कांबळे प्रमोद वायदंडे रणजित कांबळे शहानूर पानावाले सुनील माने दिनेश चव्हाण संजय कांबळे यांच्यासहित शिवसेना आणि आर पी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते